काकांची साथ सोडणं अजितदादांना भोवलं, सुनेत्रा पवारसह सर्वच उमेदवार पिछाडीवर. अजित पवारांची बंडखोरी बारामतीकरांना नाही रुचली, सुनेत्रा पवार एक लाखांच्या फरकाने पराभूत. देशाच्या राजकारणात महत्त्वाचे स्थान राखलेल्या पवारांचे होम पिच म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघ ओळखला जातो. गेल्या चाळीस वर्षात राष्ट्रीय राजकारणात ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी नेहमीच महत्त्वाची राजकीय भूमिका बजावली. विशेषतः भाजप विरोधी मोट बांधण्यात त्यांची नेहमीच रणनीती आखण्यात सिंहाचा वाटा होता. त्यामुळे बारामती लोकसभा निवडणूक कायमच प्रतिष्ठेची राहिली आहे. यंदाची निवडणूक देखील त्याला अपवाद नव्हती. अजित पवारांनी बंडखोरी केल्यानंतर बारामतीत कोणाचं वर्चस्व येणार याकडे देशाचे लक्ष लागले होते. अखेर निवडणुकीत शरद पवारांनी दाखवून दिलं की बारामती ही आमचीच आहे. सुप्रिया सुळे एक लाखांपेक्षा अधिक मतांनी निवडून आले आहेत. त्यांनी सुनेत्रा पवार यांना पराभूत केले आहे. मतमोजणीला सुरुवातीपासून सुप्रिया सुळे आघाडीवर होत्या. अखेर सुप्रिया सुळे एक लाखांच्या फरकाने निवडून आले आहेत. अजितदादांनी सुरुवातीपासूनच बारामतीमध्ये खूप प्रचार केला होता. भावनिक होऊन जाऊ नका, कोणाचं ऐकू नका, माझंच ऐका अशी वक्तव्य केली होती. बारामतीकर त्यांना साथ देतील असा विश्वासही अजित पवार यांना होता. परंतु आता आलेल्या निकालावरून सगळं उलटच चित्र झालेलं दिसून येत आहे. अजित पवारांची बंडखोरी त्यांना महागात पडल्याचे या बारामती लोकसभेच्या निकालावरून दिसून आले आहे. बारामतीत सर्वत्र जल्लोषाचे वातावरण आहे. कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडून गुलालाची उधळण करत साहेबांच्याच नावाने घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला जात आहे. बारामतीवर थोरले की धाकटे पवार वर्चस्व राखणार याकडे दिल्लीपासून गल्लीचे लक्ष लागले होते. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे यांचे देखील राजकारणात स्वतःचे वेगळे स्थान आहे. वेळोवेळी मिळालेल्या राजकीय यशाचे हे स्थान नेहमी अधोरेखित झाले आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्यासह साहेब आणि दादा यांच्या राजकारणाचे एका अर्थाने आज भवितव्य ठरणार होते. मतदारसंघात यंदा एकोणसत्तर पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले. हेच मतदान दोन हजार एकोणवीस मध्ये सत्तर पॉईंट चोवीस टक्के झाले होते. त्यामुळे यंदा बारामतीच्या मतदानात शून्य पॉईंट शहात्तर टक्के घट झाली. भावनिकतेचा मुद्दा आणि विकास कामाचा मुद्द्यासह पवार कुटुंबियांनी एकमेकांवर केलेले आरोप यंदाच्या लोकसभेत चर्चेचा विषय ठरले होते.